नमस्कार, बातमी आहे akkalkot नगरपालिका संदर्भातील. akkalkot नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले झाले असल्याने राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच नेते आपापल्या परीने मतदारापर्यंत थेट पोहोचून संपर्क साधत आहेत आणि पुढील रणनीती आखत आहेत. सर्वच आजी माजी नगरसेवकासह नव्या चेहऱ्यांनीही मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. कोरोनापासून नगरसेवक पदाची स्वप्ने पाहणाऱ्या नवीन नेतृत्वाला दीर्घ कालावधीनंतर ही संधी मिळाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे बंधू मिलन कल्याणशेट्टी यांचे नाव चर्चेत आहे. तसेच akkalkot भाजपचे दोन प्रभावशाली नेतृत्व यशवंत तात्या धोंगडे व महेश हिंडोळे यांचेही नाव akkalkot नगराध्यक्षपदासाठी खूप चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून अद्याप उमेदवारांचे चेहरे समोर आले नाहीत. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे याबद्दल काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ नेते अशफाक बडोरगी व डॉक्टर सुवर्णा मलगोंडा यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनीही नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवार देणार असल्याचे संकेत दिले आहेत. आर पी आय आठवले गटाची काय भूमिका असणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. एकंदरीत ही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होणार की सर्वच पक्ष स्वतंत्र लढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. संपूर्ण akkalkot तालुक्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. solapur जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.